तटकरे साहेब हॉटेलमध्ये आमच्या कार्यकर्त्यांना भेटले, आमच्या संपर्कात जरी ते आले तरी आम्ही त्यांना घेणार नाही, अनिल देशमुख. NASHIKमध्ये शरद पवार आणि सुनील तटकरे एकाच हॉटेलमध्ये असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार यांच्या कार्यकर्त्यांची भेट घेतली असल्याची माहिती मिळत आहे. यावरून आता चर्चा रंगल्या आहेत. याच पार्श्वभूमीवर आता माध्यमांशी बोलताना अनिल देशमुख यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. अनिल देशमुख म्हणाले, तटकरे साहेब या हॉटेलमध्ये येऊन गेले असं कळलं, माझी भेट झाली नाही, आमच्या काही कार्यकर्त्यांची भेट झाली, ते संपर्कात जरी आले तरी आमच्या आम्ही त्यांना घेणार नाही.
साहेबांनी सांगितलं, जे आमच्या पक्षातून आम्हाला सोडून गेले त्यांना पक्षात घ्यायचं नाही, हे पक्षाचं धोरण आहे.
देशमुख साहेब, आज तुम्ही NASHIKला आहे, जयंत पाटील साहेब होते, पवार साहेब होते, तिकडे तटकरे पण आहेत, भुजबळ पण NASHIKला आहेत. काय एकंदरीत नक्की चाललंय? काय भेटीगाठी वगैरे असं देखील काय झालं, काय चर्चा वगैरे
आता तटकरे साहेब या हॉटेलला येऊन गेले असं कळलं, माझी भेट झाली नाही, काही आमच्या काही कार्यकर्त्याची भेट झाली, बाकी अजून कोणाच्या आमच्याच पक्षाच्या लोकांच्या आमच्या भेटी झाल्या फक्त.
संपर्कात असेल तटकरे साहेब आणि ही सगळी टीम
कोण
पवार साहेबांच्या वगैरे काही?
संपर्कात आहे का?
संपर्कात जरी आले ते आमच्या तरी आम्ही त्यांना घेणार नाही वापस.
Bureau report, S B N Marathi, Nashik.